नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर कादंबरी वाचन सुरू करा अशा अनेक कमेंट्स येत होत्या. आपल्या प्रेमळ आग्रहाखातर नवीन कादंबरी घेऊन आपल्या भेटीला मी येत आहे. यावरही आपलं प्रेम असंच कायम राहू दे. कादंबरी तर नक्की ऐका आणि लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. कादंबरीचं नाव आहे नातं. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. नातं भाग एक, प्रकरण एक, धक्का. सुरभी आवरलं की नाही? सहा वाजले. कधी निघणार, कधी पोचणार? आई एवढं म्हणेपर्यंत सुरभीचा फोन वाजला. सुरा, अजून घरीच आहेस की काय? किती उशीर अगं? तू आल्याशिवाय बर्थडे केक कापणार नाही मी. लवकर ये, दीप्ती म्हणाली. हो येते येते, अगदी पाच मिनिटात. सुरभीने स्कूटी सुरू केली, पण दुष्काळात तेरावा महिना म्हणतात तसं झालं. स्कूटी देखील सुरू होईना. तशीही ती स्कूटी अगदीच बाद झाली होती. कधी चालायची कधी चालायची नाही. खूप प्रयत्नानंतर कशी बशी एकदाची स्कूटी स्टार्ट झाली आणि आपल्या सुरभी मॅडम त्याच्यावर आरूढ झाल्या. पुढच्या पाच मिनिटातच तिची स्कूटी दीप्तीच्या बंगल्यासमोर थांबली. धावत पळत ती गेटमधून आत शिरली. घाईघाईने पायरी उतरताना घसरली आणि तिचा धक्का कुणाला तरी लागला. जोरात आदळल्याने त्या व्य- समोरच्या व्यक्तीच्या हातातला ग्लास खाली पडून फुटला. Sorry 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 ती बोलत राहिली. रागाने कटाक्ष टाकून तो निघून गेला. जाताना म्हणाला, रामू काका, ग्लास फुटलाय, काचा आवरून घ्या. सुरभी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिली. पाच फूट दहा इंच तरी असेल हा. दिसायला कसा होता कुणास ठाऊक. एवढं काही तिचं लक्ष गेलं नव्हतं. पण आवाजात एक जरब होती, कडकपणा होता. हे कोण असतील? यांना यापूर्वी बंगल्यात कधीच पाहिलं नाही. पण विचार करायला वेळ कुठे होता? स्वतःला कसं बसं सावरत ती आत गेली. दीप्तीने लांबूनच हाक मारली, ए सुरा, ये लवकर, सगळे खोळंबलेत. सुरभीने दीप्तीला घट्ट मिठी मारली. हॅपी बर्थडे असं विश केलं. पर्समधलं गिफ्ट काढून तिच्या हातात ठेवलं. नंतर उघडून बघ हां, आणि आवडतंय का ते देखील सांग, ती म्हणाली. तितक्यात दीप्तीची आई म्हणजे मासाहेब पुढे आल्या. दीप्ती बेटा, आली ना तुमची मैत्रीण, आता लवकर केक कापून घ्या. मासाहेब असं म्हणताच मागून हॅपी बर्थडेचं म्युझिक आणि गाणं सुरू झालं. दीप्तीने केक कापला. मासाहेबांना आबासाहेबांना भरवला. भैयासाहेब कुठे आहेत मासाहेब? तिने विचारलं. मासाहेबांनी इथे तिथे पाहिलं. मग म्हणाल्या, त्यांना काहीतरी काम असेल, येतील ते. मग एक भला मोठा पीस काढून तिने सुरभीच्या तोंडात कोंबला. सुरभीने देखील केक भरवून आपल्या मैत्रिणीचं तोंड गोड केलं आणि खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. तेवढून तेवढ्यात मागून कुणाचा तरी आवाज आला, बहिणाबाई, आम्ही देखील आहोत इथे, थोडा केक आम्हालाही भरवा. सुरभीने मागे वळून पाहिलं आणि तिची नजर त्याच्यावरच खिळली. हा मगाचाच आवाज होता. हा तोच तरुण, पाच फूट दहा इंच, पिस्ता रंगाचा झब्बा, पायजमा घातलेला.
गव्हाळ रंग, भुरभुरते केस, डोळ्याला सोनेरी रंगाचा चष्मा, हातात सोनेरी कडं. तिच्याही नकळत त्याचे बारीक सारीक तपशील ती टिपत होती. वाघासारखी संथ पण मर्दानी चाल. सहज तिचं लक्ष गेलं तर त्याच्या उजव्या हाताला एक तरुणी होती. त्याने अलगदपणे आपली पाच बोटं तिच्या पाच बोटात गुंफून तिचा हात पकडला होता. सुरभीची नजर मग तिच्यावर खिळून राहिली. मोरपंखी रंगाचा पायघोळ फ्रॉक तिने घातला होता. उंच हील्स, केसांचा छान फ्रेंच बन, दोन्ही हातात हिऱ्यांच्या बांगड्या. एक हात त्याच्या हातात, दुसऱ्या हाताने आपला पायघोळ फ्रॉक अलगद वर उचललेला. इतकी सुंदर आणि नाजूक मुलगी सुरभीने आजतागायत पाहिली नव्हती. जमलेल्या गर्दीतून वाट काढत दोघे राजकुमार आणि राजकुमारीसारखे पुढे आले. सांभाळून जाताना सुरभीला किंचितसा त्यांचा धक्का लागला. किंचितशी मान झुकवून तो नम्रपणे हसून म्हणाला, सॉरी. सुरभी मागे झाली. नजर खाली घेत म्हणाली, it's okay. प्रकरण दोन. कोण असेल? केक कटिंग झाल्यानंतर दीप्तीच्या बाबांनी म्हणजे आबासाहेबांनी माईकवरून अनाऊन्स केलं, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि धन्यवाद. केक कटिंगचा कार्यक्रम तर झालेला आहे, पण कुणीही न जेवता जायचं नाही. लॉनमध्ये सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पाहुण्यांनी स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी आम्ही विनंती करतो. पण त्याआधी आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी काही खेळसुद्धा ठेवलेले आहेत. त्या खेळात जरूर सहभागी व्हा. आपला आणि आमचा आनंद द्विगुणित करा. संगीत खुर्चीसाठी तयारी चालू होती. तोपर्यंत वेटर्स स्टार्टर्स आणि सरबत घेऊन पुढे आले. सुरभीला थोडा संकोच वाटला. लांबून दीप्तीने पाहिलं. ती पुढे आली. स्टार्टर्सची एक डिश आणि सरबत तिच्या हातावर ठेवत म्हणाली, आपल्याच घरी काय लाजायचं गं सुरभी? दीप्ती तिच्याबरोबर गप्पा मारत बसली. पण तेवढ्यात आबासाहेबांनी हाक मारली. खरं तर उठून जायचा दीप्तीला जाम कंटाळा आला होता. तिला सुरभीशी खूप गप्पा मारायच्या होत्या. पण सुरभीने समजावलं, राणीसाहेब, आज तुमचा वाढदिवस आहे. लोक तुम्हाला भेटायला येत आहेत. आपल्या गप्पा काय उद्या देखील होतील. आज तू पाहुण्यांना अटेंड कर. बरं बरं मी जाते, पण तू इतक्यात जाऊ नकोस हं, असं म्हणत दीप्ती भुरकन निघून गेली. सुरभीला मजा येत होती. खरं तर दीप्तीबद्दल किंवा तिच्या घरच्यांबद्दल तिला फारशी माहिती नव्हती. दीप्तीशी तिची ओळख होऊन वर्ष देखील झालं नव्हतं, पण दोघींची छान गट्टी जमली होती हे मात्र खरं. सुरभीच्या बाबांची यावर्षी या गावात बदली झाली होती. त्यामुळे कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना ते तिथे राहायला आले होते. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी तिचं पाकीट कुणीतरी चोरलं. नवीन गाव, नवीन कॉलेज, त्यामुळे बावरलेली सुरभी झाडाखाली रडवेली होऊन उभी होती. गाडीतून जाणाऱ्या दीप्तीने ते पाहिलं. आपल्या वर्गातल्या या नवीन मुलीचा नेमका प्रॉब्लेम काय झालाय हे जाणून घेण्यासाठी ती खाली उतरली.
सुरभीचं घर तिच्या घराजवळच असल्यामुळे त्या दिवशी दीप्तीने तिला घरपर्यंत सोडलं. दोघींची ओळख झाली, मैत्री झाली. मग काय, दोघी एकत्र जाऊ येऊ लागल्या, एकत्र अभ्यास करू लागल्या. दीप्तीच्या बाबांचं म्हणजे आबासाहेबांचं गावात मोठं प्रस्थ होतं. गावातले ते एक प्रतिष्ठित व्यक्ती होते, श्रीमंत व्यावसायिक. पण तरीही दीप्तीला किंवा तिच्या आईबाबांना पैशाचा अजिबात गर्व नव्हता. दीप्तीच्या कोणत्याही मैत्रिणींशी अगदी ते आपुलकीने आणि प्रेमानेच वागत. त्यांचं घराणं मोठं आणि विशेष असं की ते प्रत्येकाला आदरानेच हाक मारत. लहान असो किंवा मोठा, प्रत्येकाला अहोजाहो करायचं अशी त्यांची पद्धत होती. सुरुवाती सुरुवातीला सुरभीला या सगळ्याची गंमत वाटायची. आपल्याच आईला असं कोणी अहो मासाहेब असं म्हणतं का? अगदी तिच्या आईसाहेब म्हणजे मासाहेब देखील मुलीला किंवा अगदी तिच्या मैत्रिणींना देखील बऱ्याचदा अहो जाहो करूनच हाक मारायच्या. सुरभीला थोडं अवघडल्यासारखं व्हायचं. नंतर तिला सवय झाली. बोलता बोलता मागे एक दोनदा दीप्तीने आपल्या भावाचा उल्लेख केला होता, तिचा भाऊ फॉरेनला शिकायला असतो म्हणून. पण प्रत्यक्ष बघायचा योग मात्र आज आला होता. फिरून फिरून तिचं लक्ष त्या दोघांकडे जात होतं. ही मुलगी नेमकी कोण असेल? भैयासाहेबांची बायको? पण मंगळसूत्र तर दिसत नाही. शिवाय दीप्ती देखील त्यांच्या लग्नाबद्दल काहीच बोलली नाही आपल्याला. कदाचित त्यांची होणारी बायको असेल. दोघांचा जोडा खरंच सुंदर आहे. आजूबाजूला नजर टाकली, सगळा लॉन छान सजला होता. सगळीकडे रोषणाई, लाइटिंग होती. बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक, छान थंडगार हवा. तिला अगदी छान प्रसन्न वाटत होतं. आपल्याच धुंदीत असताना कुणीतरी खांद्यावर हात ठेवला. ती दचकली. तिच्या डोक्यात पटकन प्रश्न आला, आता कोण असेल? प्रकरण तीन, गैरसमज. समीर, तू होय? उशीर झाला यायला. मला वाटलं तू येणारच नाहीस, पण आलास ते बरं केलंस, नाहीतर मी एकटी बोर झाले असते. अगं आज क्रिकेट टुर्नामेंट नव्हती का आपल्या कॉलेजची? कसली सॉलिड मॅच झाली आहे सांगू? अगदी अटीतटीचा सामना. एक बॉल सहा रन्स हवे होते आपल्या टीमला आणि मग शेवटच्या बॉलवर मी सिक्सर मारला आणि अखेर ट्रॉफी मिळाली. कौतुकाने समीर सांगत होता. काय खरंच? म्हणजे मॅन ऑफ the match देखील तुलाच मिळालं असणार? तिने विचारलं. काय सवाल आहे का? एकशे तीन not out आहे मी, तो म्हणाला. अभिनंदन मॅन ऑफ the match. पण मला सांग, तू आजच्या उत्सव मूर्तीला भेटलास का? सुरभी म्हणाली. नाही ग, तिलाच शोधतोय कधीपासून. असं? मग तर तू आता चष्माच लावायला सुरुवात कर. ती काय तिथे दीप्ती एवढी दिसली नाही होय? त्याला हलकीशी चापटी मारत सुरभीने विचारलं. खरं सांगू का, तू समोर असलीस ना की मग कुणी दिसत नाही मला. बोलताना त्याच्या चेहऱ्यावर लाली पसरली. तीही लाजली. बस झालं, जा आता, ती म्हणाली. समीर उठला, दीप्तीकडे गेला. हातातला बुके तिच्याकडे देत त्याने शेकहँड करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. समीर, किती वेळ, तुझी किती वाट पाहत होते. आणि मॅचचं काय झालं? जिंकलीच असणार. मॅन ऑफ the match तुलाच मिळालं असणार, बरोबर ना? त्याने हो म्हणताच तिने पुन्हा एकदा हात मिळवून त्याला मोठं कॉंग्रॅच्युलेशन्स केलं आणि तेवढंच काय ते भैयासाहेबांनी पाहिलं. हे कोण? भैयासाहेबांनी विचारलं. भैया, हा आमचा कॉलेजचा मित्र समीर, क्रिकेट चॅम्पियन आहे. नुसतं क्रिकेट नाही तर अभ्यासात सुद्धा टॉपर आहे. दीप्तीचं कौतुक पुराण मध्येच थांबवत भैय्यासाहेब दीप्तीला म्हणाले, तुम्हाला आबासाहेब बोलावतायत. भैय्यासाहेबांचा रुक्ष स्वर दीप्तीला आवडला नाही, पण त्यांच्यासमोर बोलायची टापही नव्हती. समीर, तू बस हां, मी आलेच, असं म्हणत दीप्ती तिथून निघून गेली. समीरकडे एक तिरपा कटाक्ष टाकत भैय्यासाहेब म्हणाले, जेवणाची व्यवस्था झाली आहे, जेवून घ्या. उगीच निघायला तुम्हाला उशीर व्हायला नको. त्यांच्या त्या तिरकस बोलण्याचं समीरला आश्चर्य वाटलं आणि वाईट देखील. कितीही नाही म्हटलं ना तरी या श्रीमंत लोकांना पैशाचा माज असतोच. दीप्तीला वाईट वाटलं असतं आणि असं रागावून जाण्याइतका मोठा विषय झाला नव्हता म्हणून तो सुरभीजवळ येऊन बसला. त्याचा उतरलेला चेहरा पाहून सुरभीने विचारलंच, काय रे, काय झालं? उगीच विषय वाढायला नको म्हणून समीरने काही नाही असं म्हणत विषय टाळून दिला. पण कुठेतरी त्याच्या मनात एक विचार चमकून गेला होता. दीप्तीच्या भावाने आपल्याबद्दल दीप्ती संबंधित काही गैरसमज तर करून घेतला नसेल ना? प्रकरण चार, संगीत खुर्ची. समीर आल्यामुळे सुरभी थोडी रिलॅक्स झाली. अनोळखी पाहुण्यांमध्ये आलेला ऑकवर्डनेस समीरमुळे निघून गेला. दोघांच्या छान गप्पा चालल्या होत्या. मध्ये मध्ये दीप्ती देखील त्यांच्याशी गप्पा मारत होती. सुरभीला तर मजा येत होती, पण दुसरीकडे उशीर होईल की काय याचं टेन्शन देखील लागून राहिलं होतं. घड्याळात पाहिलं, आठ वाजले होते. काही झालं तरी साडेआठपर्यंत निघायचंच असा मनाशी विचार केला. सुरा, समीर, अरे चला संगीत खुर्ची खेळायला. दीप्तीने सुरभीचा हात ओढला. दीप्ती आग्रहाने एकेकाला बोलवत होती. भैयासाहेब या ना तुम्ही पण, तिने भावाला आग्रह केला. नको दीपू, तुम्ही खेळा, आज मी प्रेक्षक, एवढं म्हणून तो बाजूला झाला. पण एवढ्याने ऐकेल ती दीप्ती कुठली? तिचा आग्रह अधिकच वाढला. नाही या भैया, आज तुम्हाला यावंच लागेल. पण भैयासाहेब काही ऐकत नव्हते. तेवढ्यात ती मगाशची राजकुमारी उठली. दीप्तीच्या भैयासाहेबांना दंडाला पकडत म्हणाली, कमॉन मल्हार, या आपण दोघेही खेळूया. तिच्या आग्रहाला मात्र मग त्यांनी नकार दिला नाही. दीप्तीच्या भैयासाहेबांचं नाव बऱ्याच वेळाने का होईना आत्ता कळलं होतं. हा दीप्तीचा भाऊ आहे ना, जाम खडूस आहे, खूप ॲटिट्यूड आहे याला, दबक्या आवाजात समीर म्हणाला. का रे, तुला काही बोलले का ते? सुरभीने विचारलं. नाही, बोलला नाही काही, तरी पण एकंदरीत त्याच्या वागण्या बोलण्यावरून मला असं वाटलं. सोड, जाऊ दे, आपण एन्जॉय करूया. एकंदरीत त्यांच्या वागण्या बोलण्यावरून सुरभीलाही दीप्तीचे भैयासाहेब खडूसच वाटले होते. ते इथे किती दिवस राहणार आहेत, फॉरेनला ते काय करतात, मुख्य म्हणजे त्यांच्या सो सोबत सुंदर असलेली ती परी कोण आहे, हे सगळे प्रश्न सुरभीला पडले होते आणि उद्या दीप्ती भेटल्याशिवाय त्याचं निरसन होणं शक्य नव्हतं.
तूर्तास तरी तिला पार्टी एन्जॉय करायची होती. संगीत खुर्ची सुरू झाली. गाण्याने ठेका धरला. गाणं बंद व्हायचं तसा एक एक गडी बाद होत गेला. पहिल्या फटक्यातच मल्हारसोबत असलेली ती सुंदर परी आऊट झाली. आपली खुर्ची सुरभीने पटकावली म्हणून ती सुरभीवर नाराज झाली. ए, तू चिटिंग केलीस, सुरभीवर ओरडून ती म्हणाली. It's okay Meera, साधा गेम आहे हा. Better luck next time. मल्हारच्या बोलण्याने वातावरण थोडं हलकं झालं. मग हळूहळू करत दीप्ती, समीर सगळेजण आऊट झाले. आता उरले दोघे आणि खुर्ची मात्र एकच. भैया, नीट खेळ हां, तुम्हाला अगदी टफ कॉम्पिटिशन आहे. पण तुम्ही राजे शिर्क्यांचं नाव राखलंच पाहिजे, दीप्ती म्हणाली. सुरा, तूही बिंदास खेळ. मला खात्री आहे माझीच मैत्रीण जिंकणार. दीप्तीच्या या बोलण्यावर समीर गमतीने म्हणाला, ए दीपू, एक पार्टी ठरव कोणती तरी. दोन्ही पक्षाला पाठिंबा देऊन निवडणूक जिंकता यायची नाही. असू दे रे समीर, कोणी जिंकू देत. सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही आपलीच आहेत, त्याला टाळी देत दीप्ती म्हणाली. आपला हास्यविनोद दीप्तीच्या भावाला आवडलेला नाही हे त्याच्या नजरेवरून समीरला पटकन समजलं. गाणं सुरू झालं तसा लोकांचा उत्साह वाढला. कोण जिंकणार यावर सगळ्यांच्या नजरा होत्या. मल्हार जिंकले तर उद्या सगळ्यांना आईस्क्रीम पार्टी देणार आहे मी, आबासाहेब म्हणाले. आणि सुरभी जिंकली तर माझ्याकडून मिसळ पार्टी, मासाहेब म्हणाल्या. मी तर म्हणते तीच जिंकली पाहिजे. अगदी गुणी पोर आहे हो, लहान आहे, अगदी आपल्या दीपूसारखीच. जिंकली तर आनंद होईल तिला. बायकोचं बोलणं आबासाहेबांना पटलं. त्यांनी गमतीने डोळे मिचकावले. दोघेही आजूबाजूलाच होते, पण थांबलेल्या म्युझिकबरोबर दोघांची पावले जागेवरच थबकली. क्षणभर खुर्चीसाठी कुणीच धाव घेतली नाही. Malhar, hold the chair, Meera त्वेषाने म्हणाली. तेवढ्यात दीप्तीनेही मग सूर चढवला. ए सुरा, लवकर धाव, बस की खुर्चीवर. दीप्तीच्या आवाजाने सुरभी भानावर आली. तिने मल्हारकडे पाहिलं. तिच्याकडे न पाहताच त्याने आपली नजर जमिनीला खिळवून ठेवली होती. आपल्या जागेवरून दोन पावलं तो मागे झाला. जणू खुर्चीवर बसण्यासाठी त्याने तिला आदराने वाट मोकळी करून दिली. त्याच्या विनंतीला किंवा आज्ञेला मान देऊन ती अलगदपणे राणीसारखी खुर्चीवर जाऊन बसली. तेवढ्यात दीप्तीने कुणाच्या तरी हातातून माईक घेतला आणि चक्क अनाऊन्स करून टाकलं, संगीत खुर्ची विनर आहे one and only Surabhi Deshmukh. टाळ्यांचा कडकडाट झाला. सुरभीचं लक्ष मल्हारकडे गेलं तेव्हा तो हात पाठीमागे घेऊन शांत उभा होता. प्रकरण पाच, phone. No Malhar, this is cheating. तुम्ही हिच्यासाठी खुर्ची का सोडलीत? रागा रागाने मीरा बोलत होती. It's okay Meera, calm down. मी कुणासाठी खुर्ची सोडलेली नाही.
त्यांनी त्यांच्या हुशारीने ती मिळवली आहे. आणि तसंही हरणं जिंकणं is a part of game. Sportingly घेऊया. असं म्हणत तो बावचळलेल्या सुरभीकडे येऊन थांबला. अभिनंदन, छान खेळलात तुम्ही. ती हसली. पुढे काही बोलणार त्याआधीच मीराच्या खांद्यावर हात टाकून तो निघून देखील गेला. दीप्ती आणि समीरने मात्र एकच गलका केला. वाव सुरु सुरा, मस्त जिंकलीस. पण आता चला जेवूया, भूक लागलीये. तिघंही जेवणाच्या काउंटरकडे वळली. जेवण जेवत असतानाच सुरभीने दीप्तीला विचारलं, ही मीरा म्हणजे नक्की कोण तुझी? अजून तरी कोणी नाही, पण दादाची होणारी बायको आहे, दीप्ती म्हणाली. मग होणारी वहिनी म्हण की. किती सुंदर आहे दोघांचा जोडा, अगदी छान दिसतोय, सुरभी सहजपणे म्हणाली. खरं सांगू सुरभी, मला की नाही ती मीरा आवडतच नाही. मलाच का, आबासाहेबांना मासाहेबांना देखील ती आवडत नाही. पण दादासाहेबांच्या हट्टापुढे कुणाचं काही चालत नाही. अगं पण ती आवडत नसायला झालंय काय? इतकी सुंदर नाजूक परीसारखी आहे, शिवाय चांगली शिकलेली वाटते. आश्चर्याने सुरभीने विचारलं. एक स्वभाव सोडल्यास सगळं चांगलं आहे तिचं. हे आपलं माझं मत. शेवटी काय, अख्खं आयुष्य भैयासाहेबांना काढायचे तिच्याबरोबर. पण तुम्ही इतक्यात कुठे बोलू नका ही गोष्ट. तिचे बाबा फॉरेनला सेटल आहेत. दोघे एकत्र शिकत होते. फॉरेनला असताना तिच्या बाबांनी त्यांची एंगेजमेंट करून घेतली. दादा आता त्यांचंच ऑफिस सांभाळतो. काही वर्ष तो तिथेच राहणार आहे असं म्हणत होता. आणि मासाहेब आणि आबासाहेबांना हे काही पसंत नाही. त्या दोघांना मीराशी भेटवायला तो मीराला इथे घेऊन आलाय महिनाभरासाठी. मग दोघेही परत जाणार. म्हणजे थोडक्यात काय, तुझे भैयासाहेब तिथले घर जावई होणार तर, समीर म्हणाला. समीर, तुझ्या जागी दुसरं कोणी असतं तर चांगलंच उत्तर दिलं असतं मी. पण. एवढं बोलून दीप्ती शांत झाली. पण काय? टाकच एकदाचं सांगून, समीर गमतीने म्हणाला. काही नाही, तुला नाही कळायचं. ती शांत झाली. पण तिच्या शांततेत जी अस्वस्थता होती ती सुरभीच्या नजरेतून चुकली नाही. अलीकडे दीप्ती समीरशी इतकं का वेगळं वागतेय? तिच्या मनात समीरविषयी. छे छे, नसेल तसं. जेवता जेवता सुरभीला ठसका लागला आणि मग फोन वाजला. हातातली प्लेट बाजूला ठेवून तिने मोबाईल उचलला. अरे बापरे, आईचा फोन. बराच उशीर झाला रे, समीरकडे पाहत ती म्हणाली. नको काळजी करूस, मी घरपर्यंत सोडीन तुला. आधी फोन तर घे. सुरभीने फोन उचलला. सुरभी, बाबांची तब्येत अचानक बिघडलीये. तू तत्काळ निघून ये. काय झालं, कसं झालं हे सांगायच्या आधीच आईने फोन कट केला होता. तिचा चेहरा पाहून नक्कीच काहीतरी विपरीत घडलंय याचा समीरला आणि दीप्तीला अंदाज आला. काय गं, काय झालं? दीप्तीने विचारलं. अगं बाबांची तब्येत अचानक बिघडली असं आई म्हणत होती. मला लगेचच निघायला हवं. हो हो, निघ तू, पण मी ड्रायव्हर काकांना सोडायला सांगते. उगीच तुझी स्कूटी मध्येच बंद पडली म्हणजे. त्यांची गडबड पाहून मासाहेब तिथे आल्या. त्यांना सगळी हकीकत कळल्यानंतर त्यांनी ड्रायव्हर काकांना गाडी काढायला सांगितली. मल्हारला बोलावून घेतलं. मल्हार, मला वाटतं सुरभीला सोडायला तुम्ही जा.
तिच्या बाबांची तब्येत अचानक बिघडली आहे म्हणे. तुम्ही गेलात तर मदत होईल. पण त्यात आम्ही काय करणार? आम्ही ओळखत देखील नाही त्यांना. ड्रायव्हर काकांना द्या ना पाठवून. ते सुरक्षितपणे घेऊन जातील त्यांना, मल्हार म्हणाला. प्रश्न फक्त सुरक्षिततेचा नाही मल्हार, जबाबदारीचा आहे. आपल्या माणसांवर कठीण प्रसंग ओढावला तर जबाबदारीने वागायला हवं. सुरभी दीपूच्या खास मैत्रीण आहेत. आपल्या घरातल्यासारख्याच आहेत. ड्रायव्हर काका त्यांना फक्त सोडून येतील. पण पुढे काही मदत लागली तर त्यांना ती जमणार नाही. मला खात्री आहे सगळी परिस्थिती तुम्ही व्यवस्थित हाताळू शकता, म्हणून तुम्हाला सांगते. पण तरीही तुमची काही हरकत असेलच तर आम्ही तुम्हाला जबरदस्ती करणार नाही. ड्रायव्हर काकांना घेऊन आम्ही स्वतःच सुरभीबरोबर पुढे होतो. दीपू एवढीच पोर आहे ती. झाल्या प्रसंगाने गांगरून गेली असणार. मग मात्र आईसाहेबांचा शब्द मल्हारने मोडला नाही. त्याचं असं अचानक कोणा मुलीबरोबर जाणं मीराला फारसं रुचलं नाही. पण त्यावेळेस आवड निवड या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचा कुणाचा तरी जीव होता. सुरभी, तुम्ही काळजी करू नका. मल्हार तुम्हाला घरपर्यंत सोडतील. तिथे जाऊन काही मदत लागली तर निसंकोचपणे कळवा त्यांना. या लवकर आता. सुरभी घाबरली होती. मासाहेबांच्या प्रेमळ बोलण्याने तिला धीर आला. तिच्या डोक्यावर हात ठेवत मासाहेब म्हणाल्या, काळजी करू नका, आम्ही आहोत. खरंच सुरा, नको काळजी करूस, सगळं काही ठीक होईल, दीप्ती म्हणाली. तेवढ्यात मल्हारने गाडी काढली. सुरभी पटकन आत जाऊन बसली. थांब सुरभी, मीही येतो तुझ्याबरोबर, समीर म्हणाला. दीप्तीला पण सुरभीची काळजी वाटतच होती. तीही म्हणाली, मीही येते. ही गोष्ट मात्र मल्हारला खटकली. काही नको दीपू, तुम्ही घरी बसा. घरात तुमचीच पार्टी चालू आहे ना, आम्ही पाहतो काय करायचं ते. भावाच्या दटावणीमुळे दीप्तीचा हिरमोड झाला. जड मनाने तिने सुरभीचा निरोप घेतला. समीर काळजी घे रे, अशी सूचनाही दिली. मल्हारने सुरभीच्या घराकडे गाडी भरधाव सोडली. प्रकरण सहा, दोघांची मदत. घाबरत घाबरत ती दोघं घरात शिरली. शेजारच्या बंड्याने डॉक्टर घरी आणले होते. आईला सुरभीला पाहून रडू कोसळलं. डॉक्टरांनी चेकअप केलं, इंजेक्शन दिलं. अर्ध्या तासात यांना शुद्ध आली नाही तर बाकी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. ब्रेनचं स्कॅनिंग करावं लागेल. डॉक्टर असं म्हणताच सुरभी गर्भगळीत झाली. हॉस्पिटल? हॉस्पिटल म्हटलं की पैसे हवेत. एवढे पैसे आणायचे कुठून? पण ती वेळ हिंमत हरायची नव्हती. समीरकडे जाऊन ती म्हणाली, आता रे काय करायचं? माझ्या बँकेत फार फार तर पंधरा हजार असतील. त्या दोघांचं बोलणं चालू होतं तोपर्यंत डॉक्टर निघाले. मल्हार पुढे झाला. सुरभीच्या आई त्यांना पैसे देणार तेवढ्यात त्याने राहू दे असं म्हटलं. डॉक्टरांना घेऊन तो बाहेर गेला. डॉक्टर, मी आबासाहेब राजेशिर्के यांचा मुलगा. आम्ही तत्काळ हॉस्पिटल संजीवनीमध्ये त्यांना ॲडमिट करतो. लगेचच उपचार चालू होतील. चालेल, पण ते हॉस्पिटल थोडं महाग आहे. मला वाटतं तुम्ही त्यांना सरकारी इस्पितळात. डॉक्टरांना पुढे काही बोलू न देता मल्हार म्हणाला, पैशांची काळजी नाही. शेवटी आम्ही देखील ते हॉस्पिटलचे ट्रस्टी आहोत. फक्त ट्रीटमेंट चांगली व्हायला हवी. तसं असेल तर तिथे एक डॉक्टर माझ्या ओळखीचे आहेत. आपण लगेचच पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करू शकतो.
डॉक्टर म्हणाले. डॉक्टर गेल्यानंतर मल्हार आत आला. सुरभी आणि समीर पैशांची जुळवाजुळव करत होते. त्यांच्यापाशी जाऊन म्हणाला, काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स येईल. आपण तुमच्या बाबांना संजीवनी हॉस्पिटलमध्ये हलवूया. नाही नको असं ती म्हणेपर्यंत मल्हार म्हणाला, सगळी व्यवस्था झाली आहे, तेव्हा आता पण बिण काही करू नका. पुढच्या सगळ्या गोष्टी पटापट घडल्या. स्कॅनिंग झालं. मेंदूत छोटीशी गाठ आहे असं कळल्यावर उद्याच्या उद्याच ऑपरेशन करायचं ठरलं. रात्र झाली होती. समीर आणि मल्हार दोघेही सुरभी आणि तिच्या आईबरोबर हॉस्पिटलमध्येच आले. दोघे दोघेही आपल्यासाठी ताटकळले आहेत आणि दोघांनाही आपल्यामुळे त्रास होतोय हे पाहून सुरभीला कसं तरी झालं. त्यातल्या त्यात समीरकडे हक्काने ती काही बोलू शकत होती, त्याची मदत मागू शकत होती. पण मल्हार, त्यांनी आपल्यासाठी एवढा त्रास का सहन करावा? ना ओळख ना मैत्री. शिवाय त्यांच्याशी बोलताना देखील तिला दडपणच वाटत होतं. पुढे जाऊन ती म्हणाली, सर, मला वाटतं तुम्ही गेलात तरी हरकत नाही. मी करीन मॅनेज. शिवाय समीर देखील आहे ना सोबतीला. मल्हारने घड्याळ पाहिलं. रात्रीचे अकरा वाजून गेले होते. Are you sure? मग मी निघतो, पण काही मदत लागली तर जरूर फोन करा, तो म्हणाला. तिने मान डोलावली. मग घेताय ना मोबाईल नंबर माझा? आठवण करून देत मल्हार म्हणाला. पर्समधला मोबाईल काढणार तेवढ्यात समीरचा फोन वाजला. त्याच्या आईचा फोन होता. अगं आई, सुरभीच्या बाबांना अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, म्हणून उशीर होतोय मला. मी तिथेच आहे. बहुतेक आज मी तिच्याबरोबरच इथेच थांबेन. पलीकडून त्याच्या आईने नाराजीचा सूर आळवला असणार. तेव्हा तो समज समजावत एवढंच म्हणाला, बरं बरं, करतो मी मॅनेज. त्याचा उतरलेला चेहरा पाहून सुरभीला त्याची अडचण कळली. मल्हारसमोर काही विचारून समीरला उगीच ऑकवर्ड करायला नको म्हणून ती काही बोलली नाही. पण मल्हारने मात्र स्पष्ट विचारलं, काय हिरो, थांबताय की निघताय? त्याच्या त्या डायरेक्ट प्रश्नावर समीर गोंधळला. सुरभीकडे पाहत म्हणाला, अगं आईचा फोन होता. तुला तर माहिती आहे ना, ताई डिलिव्हरीसाठी इथे आली आहे. तिला कळा सुरू झाल्या आहेत. बहुतेक तिला हॉस्पिटलमध्ये आत्ताच ॲडमिट करावं लागेल असं दिसतंय. सो. अच्छा हो का? मग निघ तू. मी करीन हं मॅनेज. बोलताना सुरभीचा आत्मविश्वास डळमळला. निघताना समीरला पण वाईट वाटत होतं, पण तो अगदीच कात्रीत अडकला होता. काही लागलं तर जरूर फोन कर. येऊ मग मी. समीर निघाला तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होतं. तिचं लक्ष आईकडे गेलं. ती खुर्चीवर बसून अखंड नामस्मरण करत होती. आईने देखील या गडबडीत काहीच खाल्लं नसणार. निदान तिच्यासाठी कॉफी तरी आणायला हवी. पण हे सगळं आपण एकटीने कसं मॅनेज करायचं ही भीती तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. प्रकरण सात, स्वप्न की सत्य. रात्र वाढत होती तसतसं काळजीचं सावट देखील वाढू लागलं होतं. समीरच्या पाठोपाठ एव्हाना मल्हार देखील खाली उतरून गेला होता. ती आईच्या शेजारी बसली. आपण शरीराने आणि मनाने किती थकलो आहोत हे तेव्हा तिच्या लक्षात आलं.
आई, तुझ्यासाठी चहा किंवा कॉफी आणू का गं? खाली कुठेतरी कॅन्टीनमध्ये मिळेल. तिने हळू आवाजात आईला विचारलं. आपला नाम जप न सोडता आईने हातानेच नको असं सांगितलं. खरं तर खाली जाऊन काही शोधण्याचं तिच्यात त्राण उरलं नव्हतं. तिचं डोकं दुखत होतं. या क्षणी आपल्याला देखील कॉफीची गरज आहे असं तिला वाटून गेलं. डोळे मिटून ती निश्चित खुर्चीला टेकून बसून राहिली. मनावर कितीही दडपण असलं तरी शरीराला मर्यादा असतातच. तिला डुलकी लागली. पाच मिनिटं झाली असतील नसतील तितक्यात कोणीतरी खांद्याला स्पर्श करून उठवत आहे असा तिला भास झाला. ती दचकून उठली. घाबरू नका, मी आहे. चार पाच वेळेस तुम्हाला हाक मारली, पण तुम्ही गाढ झोपला होतात. शिवाय आईंचाही डोळा लागलाय. पण अजून रात्र काढायची आहे ना, तेव्हा ही बिस्किटं कॉफी खाऊन घ्या. आईंनाही द्या. इथल्या बाजूच्या वॉर्डमध्ये तुमच्या झोपायची व्यवस्था केली आहे. दोघींनी थोडा वेळ पडून घ्या. मी आहे इथे, काळजी करू नका. मल्हार आपुलकीने चौकशी करत होता. सुरभीने डोळे चोळले. स्वप्न देखील इतकी दिलासादायक का पडतात? क्षणभरासाठी का होईना तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मितहास्य उमटलं. अर्धे मुर्धे उघडलेले डोळे तिने पुन्हा एकदा मिटून घेतले. अहो झोपताय काय पुन्हा? उठा पाहू. त्या जरबी आवाजाने सुरभीबरोबर आईसुद्धा दचकून उठल्या. समोर खरोखरच मल्हार उभा होता. म्हणजे ते स्वप्न नव्हतं तर? हे घरी गेलेच नाहीत? मल्हार शांतपणे त्यांच्या बाजूला जाऊन बसला. कॉफीचे कप दोघांच्या हातात जबरदस्तीने टेकवत म्हणाला, बिस्किटं आणली आहेत, खाऊन घ्या. मी काहीही ऐकणार नाही. माझं ऐकलं नाही तर माझ्याकडून कोणत्याही सहकार्याची अपेक्षा करायची नाही मग. जेवढा चांगला तेवढाच वाईट माणूस आहे मी. दोघींच्या डोळ्यात पाणी दाटलं. ही एवढी प्रेमळ धमकी कोण बरं देतं? आम्ही तुमच्या आज्ञेबाहेर नाही सर. त्याला हलकीशी स्माईल देत तिने कॉफीचा कप तोंडाला लावला. सुदैवाने बाजूच्या वॉर्डमध्ये झोपायची व्यवस्था झाली. बाबांची प्रकृती हळूहळू स्थिर होत होती. सकाळी सकाळीच समीरचा फोन आला. काल रात्री केलंस का मॅनेज सुरभी? त्याने काळजीने विचारलं. अरे काय सांगू समीर, दीप्तीचे भैयासाहेबच थांबले होते. हॉस्पिटलमध्ये आमची व्यवस्थित काळजी घेत होते ते. अगदी देव माणूस आहेत. मल्हारबद्दल एवढी स्तुती सुमनं ऐकून समीर थोडा वैतागल्यासारखा झाला. पण तो का थांबला होता तिथे? त्याचा काय संबंध? त्याच्या या तिरकस बोलण्याचा सुरभीला राग आला. संकटात संबंध शोधायचे नसतात, संबंधापलीकडचं नातं निभवायचं असतं. सुरभी चिडली आहे हे पाहून थोडा सावरून तो बोलू लागला. म्हणजे तसं म्हणायचं नव्हतं मला. बरं असू दे, थोड्या वेळाने येऊन जाईन मी. तिने फोन ठेवला. तेवढ्यात समोरून दीप्ती आणि मासाहेब येत होत्या. त्या दोघींना पाहून सुरभीला खूप हायसं वाटलं. पुढच्या भागात काय काय होणार आहे पाहूया उद्याच.